मंडळी, ShubhjyotRecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपली महाराष्ट्राची पारंपरिक अशी भोगीची भाजी. थंडीमध्ये उपलब्ध असलेल्या सर्व गावरान भाज्यांची ही बनवलेली एकत्रित अशी पारंपरिक भाजी. चला या भाजीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी शेंगदाणे रात्रभर भिजत घातलेत. आपण इथे वालाच्या शेंगा घेतल्यात. आता प्रत्येक ठिकाणी या भाजीची बनवण्याची पद्धत वेगळी आहे. वालाच्या शेंगा आमच्या इकडे अख्ख्या घेतल्या जातात, त्याचे तुकडे केले जात नाहीत. त्यानंतर पावटा, हरभरा, ओला वाटाणा, बोर, गाजर आणि वांगे या भाज्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या जातात. कोणी याच्यामध्ये बटाटा घालतात तर कोणी याच्यामध्ये पालेभाज्या घालतात. आता ह्या सगळ्या भाज्या एकत्र करायच्या आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, जेणेकरून जे काही शेतामध्ये मारलेले औषध फवारणी असेल ते सगळे भाज्यांवरून निघून जाईल. चला, हे दोन पाण्याने मी स्वच्छ भाज्या सर्व धुवून घेतल्यात. आता याच्यामध्ये आपले भिजवलेले शेंगदाणे घालायचे. जर तुमच्याकडे ओले शेंगदाणे असतील तर तरीही चालेल. माझ्याकडे ओले शेंगदाणे नव्हते म्हणून मी आवर्जून शेंगदाणे आदल्या रात्री भिजत घातले होते. शेंगदाण्याची चव या भाजीमध्ये खूप छान लागते. आता भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं, त्याचबरोबर एक चमचा मीठ घालायचं. शिजताना आवर्जून मीठ घाला म्हणजे भाज्यांना चव राहते. चला आता गॅस चालू करूयात आणि फक्त दहा मिनिटं ह्या सगळ्या भाज्या आपण शिजवून घेणार आहोत. सगळ्या भाज्या अगदी ताज्या आणि कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. ह्या भाज्या शिजतायत तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती ह्या भाज्या शिफ्ट करते आणि अलीकडच्या गॅसवरती मी शेंगदाणे आणि कारळं भाजून घेणार आहे. कारळे आणि शेंगदाणे हे भाजायचे आणि ओबडधोबड असे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. कारळ्याच्या कुटामुळे आणि या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. चला इथे मी शेंगदाणे अगदी गवळे गवळे असे भाजून घेतलेत आणि आता हे काढून घेऊयात. निसर्गाने आपल्या प्रत्येक ऋतूमध्ये दिलेले सण हे आपल्या शरीराचं तापमान, आपलं आरोग्य योग्य राखण्यासाठी बनवले आहेत. त्यामुळे थंडीमध्ये येणारा हा संक्रांतीचा सण, त्याच्यामध्ये असणाऱ्या पारंपरिक अशा आपल्या सर्व भाज्या आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, हे सगळ्या गोष्टी आपल्या शरीराचं तापमान योग्य राखण्यास मदत करतात. चला आता आपल्या इथे कारळ देखील छान भाजून झाले. आता ह्यात सगळ्याचा आपण छान कूट करून घेऊयात कारळ आणि शेंगदाण्याचा. तोपर्यंत भाजी इकडे आपली अलीकडे शिफ्ट केली आहे जेणेकरून ती शिजेल. चला इथं भाजी देखील आपली खूप छान शिजली आहे. भाजीचा पूर्ण कलर चेंज झाला, वालाच्या शेंगेचा कलर चेंज झाला की समजून जायचं भाज्या आपल्या शिजल्या गेल्यात. एकदा आपण शेंग चेक करून बघूयात ती कितपत शिजली आहे. अगदी परफेक्ट अशी ही शेंग आपली शिजली आहे. म्हणजे सगळ्या भाज्या चाळणीच्या साहाय्याने पाण्यातून बाजूला काढूयात. हे भाज्यांचं राहिलेलं पाणी टाकून न देता आपण जो मसाले भात किंवा खिचडी भात बनवतो त्यासाठी वापरूयात. आज मी तुम्हाला मसाले भात दाखवणार नाही आहे, कारण याच्या आधी मसाले भाताच्या खूप रेसिपीज मी टाकल्या आहेत, पण हे पाणी तुम्ही तुमच्या भातासाठी नक्की वापरा. चला आता भाज्या काढून झाल्यात, आपण मस्त अशी खमंग फोडणी करूयात. सगळ्यात आधी तेल कडकडीत गरम करायचं, तेलामध्ये मोहरी, हिंग आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. ते छान फुललं की यामध्ये अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी किसलेलं आलं घातले.
आलं आणि लसूण ह्याची मी पेस्ट न घेता मी फ्रेश असं आले आलं आणि लसणाची चव यावी म्हणून मी चिरून आणि खिसून घेतले. हे छान फोडणी परतली गेली की यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर घातली. यामध्ये तुम्ही तुमचं घरगुती काळं तिखट वापरलं तरी देखील चालेल. चला आता हे छान खमंग अशी फोडणी आपली परतली गेली की त्यामध्ये या आपल्या शिजलेल्या भाज्या घालून घेऊयात. या भाज्या घातल्यानंतर एक दोन मिनटं छान परतवून घ्यायचं, जेणेकरून फोडणी आपल्या सर्व भाज्यांना छान एकसारखी अशी लागेल. चला ही फोडणी छान एकसारखी अशी भाज्यांना लागली की यामध्ये आपण पाऊण चमचा मीठ घालणार आहोत. भाज्या शिजताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ घालताना अंदाजे घाला, चवीनुसार घाला. चला आता मीठ देखील छान यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर मीठ मिक्स झालं की यामध्ये आपल्या कारळ्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. या दोन्ही कुटांमुळे भाजी चवदार तर होतेच, पण त्याला एक संदपणा देखील येतो. चला आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. एक पाच मिनटं आपण हे परतवून घ्यायचे. गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि पाच मिनटं छान परतवून घ्यायचे. भाजीचा छान कलर बदलला की यामध्ये आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ आवर्जून भाजूनच घ्या, भाजून घेतल्यानंतरच तीळ याच्यामध्ये घालायचे. चला तीळ देखील छान मिक्स झाले की हाताच्या साहाय्याने पाण्याचे दोन हपके मारायचे आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढायची, जेणेकरून सर्व मसाले कूट हे एकजीव होतील. चला ह्याची दणदणीत अशी आपण एक वाफ काढली की यामध्ये वरून ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. आता हे दोन्ही घातल्यानंतर छान परत मिक्स करून घ्यायचे. एक दोन मिनटं छान परतवून घेते. अतिशय टेस्टी अशी ही भाजी होते. सहज सोपी अशी होणारी ही भोगीची भाजी एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने. मी इथे बंद करून घेतलाय. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊयात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, ही भोगीची भाजी आणि मसाले भात हे अगदी परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर तर ह्या भाजीची चव खूपच छान लागते. चला आजची ही खमंग अशी भोगीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याखाली दिलेल्या बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. चला भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.